अशोक सराफ आणि निवेदिता यांची जोडी Marathi चित्रपटसृष्टीमध्ये सर्वांना परिचित आहे. निवेदिता जोशी यांचे आई-वडील, बहीण यांचा देखील अभिनय क्षेत्राशी संबंध आहे. निवेदिता जोशी यांच्या बहिणीने डॉक्टरेट केली असून त्यांनी आपला अभिनयाचा छंद देखील जोपासला आहे. निवेदिता जोशी सराफ यांनी अनेक Marathi चित्रपटांमध्ये एकाहून एक सरस भूमिका साकारल्या. निवेदिता सराफ यांचे आई-वडील दोघेही कलाकार असून त्यांची बहीण देखील एक अभिनेत्री आहे. त्यांचे वडील गजानन जोशी यांनी 70च्या दशकातील दैवाचा खेळ, आधार, सौभाग्यकांक्षिणी अशा अनेक चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. तर त्यांच्या आई विमल जोशी यांनी बलराज साहनी, संजीव कुमार अशा अनेक कलाकारांसोबत हिंदी नाटकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. निवेदिता जोशी यांच्या बहिणीने डॉक्टरेट केली असून डॉक्टर मिनल परांजपे असं त्यांच्या बहिणीचं नाव आहे. अरण्यक या नाटकात त्यांनी कुंतीची भूमिका साकारली होती. तसेच ध्यासपर्व या चित्रपटात देखील त्या एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसल्या होत्या. निवेदिता सराफ यांनी त्यांच्या खऱ्या आयुष्यात विनोदाचे सम्राट अशोक सराफ यांच्याशी लग्न केलं. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्या अशोक मामांच्या खांद्याला खांदा देऊन उभ्या आहेत. अशोक मामा बऱ्याच कार्यक्रमात आपल्या पत्नीचं कौतुक करताना दिसतात. सराफ यांच्या 75व्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांचं बहुरूपी हे आत्मचरित्र प्रकाशित झालं. अशोक मामांनी त्यांच्या आयुष्यातील अनेक भन्नाट किस्से त्यात लिहिलेले आहेत. असाच एक किस्सा त्यांनी त्यात नमूद केला आहे, तो म्हणजे मला आणि निवेदिताला लग्नानंतर वर्षभरात अनिकेत झाला. आमच्यासारखे आम्हीच या चित्रपटाचं डबिंग त्यावेळी सुरू होतं. ते सुरू असताना अनिकेतचा जन्म झाला. त्यामुळे या चित्रपटाचं डबिंग निवेदिताची बहीण मिनल परांजपेने केलं होतं. निवेदिता, तिची आई आणि बहीण यांचा आवाज अगदी सारखा आहे, त्यामुळे अनेकदा गोंधळायला होतं. लग्नाच्या आधी मी एकदा निवेदिताला फोन केला. त्यावेळी अर्थातच टेलिफोन होते. तेव्हा मी छान रोमॅन्टिक बोलायला सुरुवात केली. त्यावेळी मध्येच समोरून आवाज आला, अहो मी निवेदिताची आई बोलते, थांबा हा, निवेदिताला बोलावते, असं तिच्या आईने म्हटलं. तिच्या आईचा हा आवाज ऐकल्यावर मी टेलिफोनसह खाली पडायचाच बाकी होतो. अशोक सराफ यांच्या निवेदिता सराफ सोबतच्या लव्ह स्टोरीबद्दल बोलायचं झालं तर त्या दोघांमध्ये 18 वर्षांचा फरक आहे. एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्यांची भेट झाली. निवेदिता यांचे वडील अशोक सराफ यांचे चांगले मित्र होते. त्यानंतर navri mile navryala या सिनेमाच्या सेटवर दोघांची जवळीक वाढली आणि मग त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. निवेदिता सांगते, माझे वडील गजानन जोशी हे रंगभूमीवरचे खूप मोठे अभिनेते होते आणि माझी आई विमल जोशी हिने देखील संजीव कुमार, बलराज सहानी यांच्यासोबत काम केलेलं आहे. तिने कस्तुरी मृग, नटसम्राट अशी बरीच नाटकं केली. ऑल India रेडिओवर 45 वर्ष काम केलं. माझे वडील खूप लवकर गेले. ते फक्त 42 वर्षाचे होते. आईबाबांचं नाटक असलं की मला बबन प्रभू सांभाळायचे. त्यांनीच माझं नाव ठेवलं. माझं शाळेत नाव वेगळं ठेवलं होतं. त्यांनी येऊन ते बदललं. माझी बहीण माझ्यापेक्षा 4.5 वर्षांनी मोठी आणि तिला हे नाव ठेवावंसं वाटलं. तेव्हा ना एक गाणं खूप लोकप्रिय झालं होतं. चंदा राणी कागद दिसतेच रुसल्यावानी, हे गाणं तेव्हा लोकप्रिय ठरलं होतं. तर ते तिला खूप आवडायचं. तिला धाकट्या बहिणीचं नाव चंदाराणी ठेवायचं होतं आणि म्हणून तिने माझं नाव चंदाराणी असं ठेवलं. बबन काकाच्या आग्रहामुळे माझं नाव बदललं. त्यांनी माझं नाव निवेदिता ठेवलं.
आधार चित्रपटातील माझ्या रे प्रीती फुला हे गीत पुण्याच्या प्रसिद्ध सारसबाग येथे गजानन जोशी आणि अनुपमा यांच्यावर चित्रित केलं होतं. ही या गाण्याची खास आठवण म्हणावी लागेल.